कोपरगाव तालुक्यात 2 दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अचानक झालेल्या या पावसामुळे अनेक गावांमधील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून सोयाबीन, मका, ऊस, कांदा यांसारखी प्रमुख हंगामी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पिकांच्या मुळाशी पाणी साचल्यानं कुजण्याची भीती व्यक्त केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीचा खर्च करावा लागणार असून आधीच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची अडचण आणखीनच वाढली आहे. कर्जफेडीची वेळ जवळ आली असताना उत्पन्नाचा स्रोत गमावल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. पिकं गेली, उत्पन्न नाही, कर्ज कसं फेडायचं अशी हतबल भावना आता हे शेतकरी व्यक्त करतायत. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात आसमानी संकट कोसळल्यानं बळीराजासमोर सण साजरा करायचा तरी कसा असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. सध्या शेतकरी पंचनाम्याच्या प्रतीक्षेत असून सरकारकडून तातडीनं नुकसान भरपाई मिळावी आणि मदत दिवाळीपूर्वीच जाहीर व्हावी अशी अपेक्षा आता हे शेतकरी व्यक्त करताना दिसून येत आहेत.
काय सांगाल दादा, या ठिकाणी तुमचं किती क्षेत्र या ठिकाणी पाण्याखाली गेलेलं आहे, काय सांगाल?
7 एकर.
7 एकर क्षेत्र.
हो.
काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
सरकारकडे एवढीच मागणी आहे, नुकसान भरपाई जी झालेली आहे ती आम्हाला सरकारी भरघोस पद्धतीने मिळवून द्यावी. शेतकऱ्याचा कुठल्या माला भाव नाही आणि खर्च खूप झालेला आहे. ती परिस्थिती पाहून शेतकऱ्यांना मदत करावी, नाही तर मग शेजारच्या सारखंच त्या साखर घेऊन डोळे पुसायला नका येऊ. कारण काय माहिती आहे का, आम्हाला कोणत्याही पिकाचं अद्यापर्यंत काहीच मिळालं नाही. उन्हाळ्या पिकाचं बी कांद्याची भाव ढसळले आणि चालू पिकाची बी अशी झाली, दोन्ही हंगाम आमचे गेले. हे सर्व गोष्टी विचार करून सरकार आहे ना आम्हाला चांगल्या पद्धतीने भरपूर मदत करावी, नाही तर मग काहीच उपयोग होणार. तुम्ही आम्हाला मदत, तुम्ही मदत करणार, नाव तुम्ही होणार, तसं काही करू नका. कारण का आमची सध्याची स्थिती आहे ना, कर्ज करून आम्ही मुलाबाळांचे शिक्षण करू राहिलो. आता उद्या बँक आमच्याकडे येणार आहे, ते जर समजा आम्हाला पैसे मागणी जर केली, आम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं? हे तर कोणत्या सरकारने आवर्जून विचार करावा. आणि जर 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 झालं नाही, ही परिस्थिती अशी जर राहिली, आम्हाला शेवटचा एकच पर्याय, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, काहीच उपयोग होणार नाही आमच्या का याच्यात. काय ह्या सगळ्या गोष्टी सरकारने पद्धतीने चांगला विचार करावा अजून पण. हो, आमच्या डोळे पुसायला नका येऊ. काय आमची परिस्थिती पहा आणि मग आम्हाला हे द्या. पण विनंती आहे का आम्हाला भरपूर पद्धतीने मदत करावी. सरकारजवळ एकच म्हणणं आहे, लवकरात लवकर सरकारने आमचे हे पंचनामे करून आमची मदत लवकरात लवकर सणाच्या आत पाठवून द्यावी, तर आम्ही सण साजरे करू शकतो. नाही तर आमचे पोरं लेकरं आम्ही बिना अन्न पाण्याचे उपाशी राहून दिवाळी साजरी करू शकतो. हो, दिवा लावायला सुद्धा आमच्याकडे तेलाला सुद्धा पिशवी नाही साहेब. हा, तेलाचे भाव गगनात भाव होतात आणि सोयाबीनचे भाव मातीमालामध्ये राहतात. हे सरकार विचार करत नाही अजूनपर्यंत. हे सरकार का कोण आहे? हा, आमच्या भावनेचे खेळतं काय सरकार?
आमचा अंतर नका पाहू सरकारला म्हणा, नाही तर सरकारला तुम्ही शेती करून पहा एक दिवस आणि मग तुम्हाला ते अनुभव काय असतं तुम्हाला कळेल मग. होय, आमच्या भावनेशी खेळू नका ना, आमच्या जीवनाशी बी करू नका.
गेल्या 2 दिवसापासून जो पाऊस चालू आहे तर आमच्या शेतामध्ये सोयाबीनचे जे नुकसान झालेलं आहे, ते गुडघ्या इतकं जे पाणी आहे, तर शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून, तर लवकर लवकर पंचनामे करून आणि दिवाळीच्या आत जेवढं हे करता येईल, मदत देता येईल ते लवकर लवकर देण्यात यावी. व आमच्या शासनाचे कोपरगाव तालुक्यात जेवढे शेतकऱ्यांचे जेवढे हाल चालू आहे तर तहसीलदाराला विनंती आहे का बा लवकरात लवकर पंचनामे करून का आर्थिक जेवढी मदत जास्त देता येईल तेवढी देण्यात यावी.
गेल्या ती 4 दिवसापूर्वी इतका पाऊस झाला. ह्या ठिकाणी हे जे शेतकरी बांधव आहे यांच्या अक्षरशः वावरामध्ये इतकं पाणी आहे का ते पाणीसुद्धा काढायला जागा नाही. आणि त्याच्यानंतर इथं मका आहे, त्या मक्यातसुद्धा इतकं पाणी आहे का ते सुद्धा काढायला जागा राहिलेली नाही. तर जवळजवळ अशीच परिस्थिती जवळजवळ 79 खेड्यांमध्ये अशीच परिस्थिती. आणि माझी तहसीलदार साहेबाला एक विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर पंचनाम्याला त्यांचे कर्मचारी पाठवावे, कारण अजून पण ते काही कुणी कर्मचारी इथं आलेला नाही आहे. कारण इतर बाकीच्या तालुक्यामध्ये पंचनामे त्याच दिवशी चालू झालेले. इकडे येवला असन, इकडे राहता असन, पण इकडं अजूनपर्यंत एकही तहसीलचा कर्मचारी किंवा एकही अधिकारी भटकलेला नाही आहे. तर माझी त्यांना विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर येऊन याची पाहणी करून याचा पंचनामा करून यांना दिवाळीच्या आत ह्या नुकसान भरपाई मिळाली म्हणजे या बिचाऱ्यांना काहीतरी यांना पुढचं करता येईल, नाही तर मग यांना काही करता येणार नाही. आता हे संजय आढाव यांनी सांगितलं शेवटी आमच्यावर काय वेळ येईल आणि काय वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं माझं राज्य सरकारला पण आणि लोकप्रतिनिधींना पण सांगणं आहे का बाबा तुम्ही जर त्यांना सांगून सुद्धा तहसीलला तरी हे अजून पंचनाम्याला आलेले नाही, तरी यांनी यांची चौकशी करून तहसीलदारांना आदेश करावा का लवकरात लवकर पंचनामे करून हे प्रस्ताव लगेच सरकारकडे पाठवावे आणि लगेच यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे दिवाळीच्या आत. इतकी नुकसान झालेली अक्षरशः माल म्हणजे त्यांची सोयाबीन सडलेली आहे, काही राहिलेलं नाही याच्यामध्ये. शेवटी याला ह्या शेतकऱ्याला तिथं पाहून अक्षरशः डोळ्यात त्याच्या पाणी येतं, असं वाटतं की त्याला काय करून काय नाही असं होतं. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर पंचनामे करा. जवळजवळ ही परिस्थिती 79 गावाची, हीच माझी राज्य सरकारला व लोकप्रतिनिधींना व तहसीलदाराला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.